नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आपण मकर संक्रांती निमित्ताने तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत, ते पण एकदम खुसखुशीत, गुळाचा पाक न करता आपण हे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. तर ह्या रेसिपीमध्ये ना तुम्हाला सगळं काही पाहायला मिळेल, तर तुम्ही व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण साहित्य बघूयात. दोन वाटी आहे ना मी शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन वाटी तीळ घ्यायचा आहे आणि दोन वाटी गूळ. तर हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता आपण कढई गरम करून घेतली आहे, तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला शेंगदाणे हे आतपर्यंत भाजले गेले पाहिजेत, म्हणून लो टू मीडियम फ्लेम फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मग आपले शेंगदाणे छान भाजून झाले. आता आपण त्यामध्ये तीळ घालून घ्यायचे. तीळ ही आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे आहेत. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. तर तुम्ही ह्या पद्धती पद्धतीनेच तुम्ही तिळगुळाचे लाडू बनवून बघा. बघा, आपण आता शेंगदाणे आहेत ना ते आता मिक्सरच्या भांड्यातून आपण काढून घेऊयात, वाटून घ्यायचे आपण. बघा, शेंगदाणे आपले छान आता मिक्सरच्या भांड्यात आपण वाटून घेतले. तुमची रेसिपी कशी झाली ना हेही मला कमेंटद्वारे सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आता तीळ हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि थोडेसे जे तीळ आहेत ना अर्धी वाटी ते बाजूला काढून घ्यायचे, ते वरतून घालायचे आपल्याला. दोन टेबलस्पून जरी तीळ बाजूला काढलात तुम्ही तरी चालेल. आता हे आहे ना आपण थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पुन्हा घ्यायचं आपण वाटलेलं मिक्सरला आणि त्यामध्ये आता आपण गूळ वाटून घेणार आहोत, म्हणजे गूळ हा एकजीव होईल. बघा, आपण आता त्यामध्ये गूळ पण वाटून घेतला. हे सगळं मिश्रण आपण आता हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत पाव चमचा, अर्थातच गुळाचा पदार्थ आहे म्हणून त्यामध्ये आपण घालणार आहोत जायफळ. मी यामध्ये कोणत्याही गुळाचा पाक केलेला नाहीये, त्याच्यानंतर मी तूपही यामध्ये घातलेलं नाहीये. तर बघा, तरीही आपले लाडू छान असे वळले गेले. ही आपण बाजूला काढले होती तीळ, ते आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता हे सगळं मिश्रण आपण हाताने एकत्र करायचं आणि लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला जर तुपा तूप ॲड करायचं असेल तर तुम्ही दोन टेबलस्पून ह्यामध्ये तूप ॲड करायचं आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून लाडू वळून घ्यायचे. तर अशा छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपले लाडू छान असे खुसखुशीत लाडू झालेले आहेत. चला तर मंडळी, खात राहा, आनंदी राहा. धन्यवाद.